हर हर भोले नमः शिवाय. हात टाळी वाजवा टाळी.
हर हर भोले नमः शिवाय.
हरे कृपाय स्वामी हरे कृपाय, हर हर भोले नमः शिवाय.
हरे कृपाय शिव हरे कृपाय, हर हरि भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः पार्वती पतये हर हर.
हर हर महादेव.
खरं तर संत जनाबाईच्या या अभंगावरती मी बोलावं या पात्रतेची मी नाही. सगळ्यांपेक्षा ज्ञानानं, वयानं, मानानं खूप लहान आहे. पण गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी आणि कृपेजी महाराज ज्याप्रमाणे बुद्धी देतील त्याप्रमाणे अभंगाचा भावार्थ तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आजच्या या संकीर्तन सेवेकरता ज्यांची सुंदर अशी गायनाची वादनाची साथ आपल्याला लाभली, हरिभक्त परायण विश्वनाथजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांच्या चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण अहिलाजी महाराज सदगीर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण बाळू महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे गायनाच्या साथी करता सुंदर अशी गायनाची साथ ज्यांनी केली हरिभक्त परायण राधाताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. आणि या सगळ्या लेकरांकरता जरा जोरदार टाळी वाजवा. एक सांगू, तुमचं भाग्य आहे या मुक्ताबाई, जनाबाई, राधा, रुक्मिणी या स्वरूपानं तुमची तुमच्याकडून सेवा घडणार आहे बरं. पण तुम्ही त्यांना तशाप्रमाणे समजून तुमच्या नगरीत आलात ना, पुढचे सात किती पाच दिवस राहिलेत ना, सहा दिवस अगदी नितांतपणे त्यांची सेवा करा. निश्चितपणे राधाराणी, मुक्ताबाई, जनाबाई तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. या लेकरांची नितांतपणे सेवा करा आणि जपा. ही सगळी रत्न तुम्हाला मिळालीत ना, या सगळ्या रत्नांना तुम्ही जपा. सुंदर अशी हार्मोनियमची साथ ज्यांनी केली हरिभक्त परायण माधव महाराज खैरनार या ठिकाणी उपस्थित आहे. हा कीर्तन विनय.
बरोबर ते सुद्धा भाऊ आबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण बाळू महाराज मोरे, सुंदर अशी मृदंगाची साथ ज्यांनी केली हरिभक्त परायण आमचे बंधू हरिभक्त परायण तीर्थराज महाराज, त्यांच्याही करता जरा जोरदार टाळी वाजवा बरं. त्यांनी वाजवताना एवढी कंजूशी केली होती का या दोघांनी, मग आपण कशाला त्यांच्याकरता कंजूशी करतो? जोरात टाळी वाजवा ना. सुंदर अशा विनोदी ताई आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहेत, सर्वांचेच खूप खूप आभार. त्याचप्रमाणे माझ्यासोबत आलेले आमचे सुनील काका, त्यांचेही खूप खूप आभार. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुशल अशा मार्गदर्शनातून, ज्यांच्या उपस्थितीत हा सो उत्साह हा सोहळा सुरू आहे, हरिभक्त परायण खुशाली दिदी उगले. खरं तर व्यक्तिमत्व किती गोड आहे, जेवढं दिसायला गोड, जेवढं स्वभावानं गोड, तेवढंच कीर्तन गायन सगळंच गोड आहे. अगदी कुणालाही आपलंसं वाटावं इतकं गोड व्यक्तिमत्व. खरं तर माझ्या जीवनामध्ये मला या गोड व्यक्तिमत्वाची भेट झाली हे मी माझं परमभाग्य समजते. तुम्हीही या व्यक्तिमत्वाला जपा नितांतपणे. ताईंच्या चरणावरती नतमस्तक. आणि अगदी ताईंचे वडील म्हणजे आमचे काका हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज उगले या ठिकाणी उपस्थित आहेत. बा काकांच्याही चरणावरती नतमस्तक. कुणाचं नाव जर चुकीनं राहिलं असेल तर तुमचं लेकरू आहे म्हणून समजा. हां, आणि विशेष म्हणजे ज्यांच्या अट्टहासातून, ज्यांच्या सहयोगातून, ज्यांच्या धावपळीतून हा सगळा सोहळा नितांतपणे सुरू आहे, असं हरिपाठ मित्र मंडळ जोरदार टाळी वाजवा बरं या संपूर्ण मंडळाकरता. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक. आणि झालेली सेवा सद्गुरू चरणी चोपदार बाबांचे खूप खूप आभार, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक. झालेली सेवा विठ्ठल रखुमाईच्या चरणी, गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपा तुका बाई ज्ञान सखया. सोपा तुका बाई ज्ञान सखया. सोपा तुका बाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपा तुका बाई ज्ञान सखया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, विठ्ठल जय जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.